नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या मराठी मायबोली यूट्यूब चॅनलवर. आजच्या तारखेत झालेल्या अत्यंत महत्त्वाच्या सर्व चालू घडामोडी आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही कुठल्याही परीक्षेची तयारी करा, दररोजच्या चालू घडामोडीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. तर चला व्हिडिओला सुरू करू. तर आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, युनायटेड स्टेट्स US मध्ये गुगल मॅपचे नाव बदलून टिंबटिंब असे ठेवण्यात आलेले आहे. तर याचं पर्याय आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक ए गुल्फ ऑफ मेक्सिको, पर्याय क्रमांक बी US Google map, पर्याय क्रमांक सी लोकेट मी आणि शेवटचा ऑप्शन पर्याय क्रमांक डी फाइंड लोकेशन. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, गुल्फ ऑफ मेक्सिको या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. US मध्ये गुगल मॅपचे नाव बदलून गुल्फ ऑफ मेक्सिको असे ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राज्याला सॅटेलाइट टाउनशिप प्लॅनची मंजुरी मिळालेली आहे? पर्याय क्रमांक 1 कर्नाटक, पर्याय क्रमांक 2 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश आणि पर्याय क्रमांक डी तमिळनाडू. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या प्रश्नाची आपण सर्व माहिती बघून घेऊ. GBIST म्हणजेच Greater Bengaluru Integrated Satellite Township असे या प्रकल्पाचं नाव असणार आहे. आणि हे प्रकल्प बिदाडी ते हेरोहल्ली या दोन टाउनच्या मध्ये असणार आहे. आणि हे किती एकरमध्ये पसरलेलं आहे? 8032 एकरमध्ये हा प्रकल्प पसरलेला आहे. त्याचप्रमाणे आणखी 5 सॅटेलाइट टाउनशिप प्लॅनला मंजुरी मिळालेली आहे. ते 5 टाउन तुम्ही खाली बघू शकता. देवनहल्ली पहिला, दुसरा नीलमंगल, तिसरा होसकोटे, चौथा बिदाडी आणि पाचवा आहे डोड्डलपूर. असे 5 टाउनला मंजुरी मिळालेली आहे. पुढचा प्रश्न पाहू. कोणत्या कंपनीने beta e rupee wallet launch केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए पेटीएम, पर्याय क्रमांक बी SBI, पर्याय क्रमांक सी क्रेड आणि पर्याय क्रमांक डी फोनपे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे क्रेड. या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे मित्रांनो, क्रेड या कंपनीने beta e rupee wallet launch केलेले आहे. तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याला लक्षात ठेवायचा आहे.
चौथा प्रश्न, सोनी कंपनीचा नवीन CEO कोण बनले आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक ए केनिचिरो यशोदी, पर्याय क्रमांक बी होरोकी टोटोकी, पर्याय क्रमांक सी एन एज आणि पर्याय क्रमांक डी अलिझा टॉयज. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे मित्रांनो होरोकी टोटोकी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. सध्याचे नवीन CEO बनलेले आहेत, त्यांचं नाव होरोकी टोटोकी आहे. तुम्ही इथे स्क्रीनमध्ये यांचा फोटो पाहू शकता. आणि याच्या अगोदरचे CEO जे आहेत ते आहेत केनिचिरो यशोदी, हे अगोदरचे CEO होते. तर हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. चला, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न पाचवा, कोणता AI language platform National Language Translation Mission म्हणजेच NLTM साठी बनण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक ए रुद्रा, पर्याय क्रमांक बी भशिनी, पर्याय क्रमांक सी मुद्रा आणि पर्याय क्रमांक डी आहे निर्मल. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे भशिनी हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बघून घेऊया या प्रश्नाची सर्व सविस्तर माहिती. Break language barrier, enabling multilingual conversation, म्हणजे मल्टी लँग्वेजमध्ये कन्व्हर्जेशन करण्यासाठी हा प्लॅटफॉर्मचा यूज केला जातो. आणि कधी लॉन्च झालेला आहे? जुलै 2022मध्ये हा लॉन्च झालेला आहे आणि यामध्ये 22 भाषांचा समावेश आहे. आणि याला कोण ऑपरेट करतं? तर पहा, डिजिटल इंडिया भीषणी याच्या अंतर्गत हा उपक्रम चालवण्यात येतो. तर हा लक्षात ठेवायचा आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. आजच्या तारखेतल्या या 4-5 घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या होत्या, याला लक्षात ठेवायचं आहे. अशाच प्रकारच्या तुम्हाला दररोज चालू घडामोडी, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपल्या चॅनलवर फ्रीमध्ये पाहायला मिळतील. तर आणखी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.